SD Bhoskar फाउंडेशनच्या वतीने जॉब फेअरचे आयोजन वाशीतील NMSA हॉलमध्ये करण्यात आले होते. याचे उद्घाटन बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. या जॉब फेअरमध्ये तासाभरातच 50 उमेदवारांनी नोंदणी केली असून या फेअरमध्ये 12 ते 13 राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय कंपन्या असून या ठिकाणी जागेवरच उमेदवारांची निवड करण्यात येणार असल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलंय. तसेच या जॉब फेअरमुळे अनेकांना रोजगार उपलब्ध होतील असा विश्वास आमदार मंदा म्हात्रे यांनी व्यक्त केला आहे.
आज SD भोसकरांच्या वतीने त्यांचा मुलगा प्रताप भोसकर, विकास सोटे, राजू शिंदे, मॅडम पुन्हा सुमाजी आणि या सगळ्या तरुणांनी मिळून या तरुण मुलांच्या हाताला काम मिळावं म्हणून आज हा कार्यक्रम इथे जॉब फेअर ठेवलेला आहे आणि या जॉब फेअरसाठी ही सुरुवात केलेली आहे. आता छोटाखानी कार्यक्रम आहे, छोट्यातूनच मोठ्याची सुरुवात करायची असते आणि पुढच्या वेळी पुढच्या एक महिन्यामध्येच आम्ही भव्य दिव्य असा हाच कार्यक्रम पुन्हा पुढच्या महिन्यात कुठेतरी ग्राउंडवर निश्चित घेऊन भोसकरला आणि विकास यांना जी जी मदत लागेल राजूंना ती आम्ही करू. आणि आज आपण बघितलं जॉब फेअरमधून ज्या मुलांना जॉब मिळणार आहे किंवा मिळणार नाही, मी आता त्यांना तेच सांगितलं की एअरपोर्टवरती भरती आहे, जी लोक येतील तिथे पाठवा त्यांना, कोणी असो जो त्या जॉबमध्ये बसेल त्याला मग तो प्रकल्पग्रस्त असेल, स्थानिक असेल, जो इंटरव्ह्यू पास होईल त्याला निश्चित जॉब मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या माध्यमातून मी प्रकल्पग्रस्तांना सुद्धा इथल्या स्थानिक आवाहन करते की तिथे पण जॉबचं चालू आहे काम, आपण सगळ्यांनी तिथे गेलं पाहिजे. जॉब असं आहे, जीवनात जॉब मिळाला तर माणूस घर सुखी होतं आणि हे चांगलं काम या भोसकर फाउंडेशनच्या वतीने होत आहे. त्यांना माझ्या शुभेच्छा.
एंड हमारे MLA madam Mandatai Mhatre जी ने हमारा आज का हमारा प्रोग्राम को इनॉग्रेट किया है. काफ़ी अच्छे रिस्पॉन्स है. मैंने अभी तक 50 फॉर्म्स डिस्ट्रीब्यूट कर चुकी हूँ एंड काफ़ी मतलब घंटे भर में अगर 50 लोग वॉक इन कर रहे हैं तो मुझे लगता है शाम के 5:30 बजे तक तो अच्छा एक रिस्पॉन्स रहेगा हमारे लिए. आज हमने यहाँ पर SD Bhoskar foundation की तरफ से हमने 12 क्लाइंट्स को इनवाइट किया हुआ है, जिसमें विविध सेक्टर्स के लोग हैं, जैसे IT software वाले हैं, IT networking की सिस्को कंपनी है, फिर सिक्योरिटी कंपनी है, हाउसकीपिंग कंपनी है, and we have pharmacy company, clinical study वाली कंपनी भी है. दो कॉल सेंटर्स है, इंटरनेशनल डोमेस्टिक कॉल सेंटर्स, और उनके ब्रांच बॉम्बे में ही नहीं, महाराष्ट्र में बहुत सारे जगहों पर भी है. फिर हमारे साथ ज्वेलरी की लीडिंग कंपनी जॉय एलुकास, वो भी हमारे साथ में है, जिनको रिक्रूटर्स चाहिए, उनको सेल्स एग्जीक्यूटिव्स चाहिए. तो ये जो हमारा जो SD foundation की तरफ से जो जॉब फेयर करने का जो हमारा उद्देश्य ये था कि हमें सभी मीडियम के बच्चों को, मतलब जो फुल टाइम जॉब कर रहे हैं या पार्ट टाइम, जो ज़्यादा पढ़े लिखे नहीं हैं या फिर जिसने जस्ट 10th pass KIA, 12th pass KIA है या कोई पढ़ रहे हैं, पैरेलली उनको जॉब चाहिए, पोस्ट ग्रेजुएट्स, जैसे हमारे पास इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग की भी रिक्वायरमेंट है, मेट्रो ट्रेन एक्सेट्रा बनाने वाले कंपनीज भी हमारे साथ एसोसिएटेड है। तो ऐसा नहीं है कि सिर्फ हम एसएससी, एचएससी या ग्रेजुएट तक निमित है, हम पोस्ट ग्रेजुएट्स के लिए भी देख रहे हैं। इनफैक्ट हमने ये प्रोग्राम आयोजन किया तभी हमको और इंक्वायरीज आए, सीए रिलेटेड भी आने लगे। तो हमें उम्मीद है कि नेक्स्ट टाइम हमको इससे बेटर जॉब फेयर ज़्यादा नंबर ऑफ संख्या के क्लाइंट्स के साथ करना पड़ेगा और हम मैक्सिमम कोशिश कर रहे हैं कि ये जो जॉब फेयर है वो फ्री एंट्री है, तो ना हमने कैंडिडेट से कोई पैसा चार्ज किया है, ना ही हमने एम्प्लॉयर से कोई चार्ज किया है। ये सारा स्पॉन्सर किया गया है एसडी फाउंडेशन के हमारे प्रताप जी की कंपनी ने। और ये इवेंट को हम हैंडल करने वाले हमारे रामाकृष्ण जी अय्यर जी हैं, मैं सुमा रंजित और विकास जी, हम ये three administrative people are joined with SD Bhoskar Foundation and हमें उम्मीद है कि हमारा ये प्रोग्राम काफ़ी सक्सेसफुल होगा। Thank you.
सर्वप्रथम SD Bhoskar foundation यांच्या मार्फत आपण जॉब फेअर हा कार्यक्रम ठेवला आहे. तर त्याचं उद्घाटन आपले लाडके आमदार बेलापूरचे मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून इकडे झालं आहे आणि आपल्याकडे 12 ते 13 इंटरनॅशनल, नॅशनल कंपनीज आपल्याकडे आलेत. तासाभरामध्ये 100 ते फॉर्म आपले गेलेत आणि आपली वेळ आहे 5:30 वाजेपर्यंत. एक तासात आपले 100 गेले आहेत, तर आपल्याला पुढे 400 ते 500 कॅन्डिडेटचे फॉर्म आपल्याला इकडे येतील. आणि हा जॉब फेअर जो आहे, फक्त CV घेत नाहीये, ते कंपनी डायरेक्ट इंटरव्ह्यू घेऊन जागेवरच त्यांना अपॉइंटमेंट लेटर देत आहे. आपलं एक रजिस्ट्रेशन फॉर्म आहे. त्या रजिस्ट्रेशन फॉर्म, हा एक रजिस्ट्रेशन फॉर्म आहे जो आपण पूर्ण कॅन्डिडेट डिटेल घेतो आणि आपल्याकडे जी कंपनी आलेत त्यांना जे रिक्वायरमेंट आम्ही त्यांच्या त्या डेस्कवर पाठवतो आणि ते डायरेक्ट इंटरव्ह्यू घेतात. या आपल्या जो जॉब फेअरचं कार्यक्रम आहे, ज्याने हे जॉब फेअर सक्सेस झाले, त्याच्यामध्ये आमचे सुमा रणजित मॅडम, रामकृष्ण अय्यर, विकास सोरटे आणि रणजित सर या सर्वांचा सहभाग झाल्यामुळे हा इव्हेंट आपण हा सक्सेस करण्यात आपल्याला आला आहे.